मराठवाड्यातील 16 लाख शेतकऱ्यांचे 1139 कोटी रुपये अडकले. मित्रांनो, e-kyc नंतरच मिळणार अनुदान. तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी बांधवांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलेला आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, आता जवळजवळ 16 लाख शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत ते e-kyc न केल्यामुळे अडकलेले आहेत. त्यामुळे सरकारने ही e-KYCची अट टाकली होती आणि आपणही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना विनंती केली होती की तुम्ही लवकरात लवकर तुमची e-KYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्या, तरच तुम्हाला या नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जातील. परंतु अजूनही काही शेतकऱ्यांनी e-kyc केली नाही आणि त्यामुळे त्यांचे जवळजवळ आता 1139 कोटी रुपये अडकलेले आहेत. तर हे पैसे मिळणार की नाहीत, कधीपर्यंत मिळणार, e-KYCच्या अटीमध्ये काही बदल करण्यात येणार का, ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती, सरकारी योजनांची प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती आणि विश्वसनीय माहिती सर्वात आधी पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात सरलेल्या पावसाळ्यात 44,17,635 शेतकऱ्यांचे खरीप हंगामात हाताशी आलेले पीक अतिवृष्टीमुळे वाया गेले. शासनाने नुकसान भरपाईसाठी पहिल्या 4 टप्प्यात 3182 कोटी रुपयांची मदत जाहीर केली. त्यातील 2075 कोटी रुपयांची रक्कम 28,90,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर अपलोड केली. त्यातील 21,63,000 शेतकऱ्यांना 1568 कोटी रुपयांचे अनुदान वाटप झाले आहे. 16 लाख शेतकऱ्यांचे 1139 कोटी रुपयांचे अनुदान e-KYC मध्ये अडकून पडले आहे. छत्रपती संभाजीनगर वगळता सर्व जिल्ह्यात जून, जुलै व ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यातील नुकसानीची मदत 71% शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केल्याचा दावा करण्यात येत आहे. संभाजीनगर जिल्ह्यात सप्टेंबरच्या उत्तरार्धात झालेल्या अतिवृष्टीने नुकसान भरपाईसाठी अद्याप शासनाने आदेश जाहीर केलेले नाहीत किंवा जारी केलेले नाहीत. सोमवारी यावर निर्णय होईल अशी अपेक्षा प्रशासकीय यंत्रणेला असून जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या याद्या तयार असून अनुदानाचा निर्णय होताच त्या अपलोड करण्यात येणार आहेत. e-KYC नंतर अनुदान. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID आहे आणि ज्यांनी यापूर्वी e-kyc केलेली आहे त्यांना KYCच्या अटीतून सवलत दिली जाणार आहे. उर्वरित शेतकऱ्यांना KYC केल्यानंतरच अनुदान मिळेल. बहुतांश नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची KYC बाकी असल्याने अनुदान वाटप झालेले नाही.